विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये विविध जी दोनशे ऐंशी प्लस प्राधिकरणं आहेत त्या प्राधिकरणांची इत्यंभूत माहिती घेत आहोत. मित्रांनो, आपण मला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देतात, त्याबद्दल धन्यवाद. आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जी बेल आयकॉन आहे ती बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर व्हिडिओ पडला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जी प्राधिकरणाची लिंक आहे ती ऑलरेडी सुरू सुरू झालेली आहे आणि काही दोन चार प्राधिकरण राहिले आहेत त्याचे हे व्हिडिओ मी तुम्हाला बनवतोय. हा दुसरा व्हिडिओ असेल. त्यानंतर उद्या एक व्हिडिओ येईल ज्यामध्ये उद्योग व ऊर्जा विभाग पूर्ण मी संपवून टाकेन आणि त्यानंतर जर काही राहिलेली प्राधिकरण एखादा एखादा व्हिडिओ आला तर येईल, नाहीतर मी सर्व प्राधिकरणं संपवलेली आहेत मित्रांनो. म्हणजे आता कुठलंच प्राधिकरण राहिलेलं नाही आहे. जो वित्त विभागाचा आहे त्याचा मी बनवायचा प्रयत्न करतोय, पण इतर सर्व प्राधिकरणं संपलेली आहेत. मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस या जाहिरातीमध्ये ही सर्व प्राधिकरणं आहेत आणि आपण जो आज विभाग निवडला आहे तो विभाग आहे किंवा प्राधिकरण आहे महिला व बालविकास आयुक्तालय पुणे. हे प्राधिकरण आपण आज निवडलेलं आहे. यामध्ये आपण एक तुमच्यासाठी अनाऊन्समेंट आहे, डिपार्टमेंटल एक्झाम जी असते ती एक विशेष बाब या प्राधिकरणाविषयी ते आपण पुढे बघणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये पोस्टिंग, प्रमोशन, कामाचा ताण इत्यादी गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, हा आठ पॉईंट वीस महाराष्ट्र शासनाचा महिला व बालविकास विभाग आहे. त्याच्या अंतर्गत महिला व बालविकास आयुक्तालय पुणे पुणे येथे आहे. त्यांची एकूण चौऱ्याहत्तर पदाचं हे प्राधिकरण आहे. त्यासाठी ओपनला बऱ्यापैकी चांगल्या जागा इथे म्हणता येतील की तेराभर जागा आहेत. त्यानंतर सर्व कॅटेगरीला आहेत. तर अंशकालीन पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या, हे बघा एक मिनिट, इतर मागासच्या दोन आहेत. त्यानंतर आर ई डब्ल्यू एसला दोन आहेत. अशा पद्धतीनं या दो या दोन जागा आरक्षित आणि रिझर्व अनरिझर्वला एकूण चार जागा आहेत. त्यामुळे या जागा कन्वर्ट होऊ शकतात जर यांना उमेदवार मिळाले नाही तर. म्हणून हे खूप चांगलं प्राधि खूप चांगलं प्राधिकरण आहे जे की तुम्हाला मिळू शकतं. तर या जागा वगैरे तुम्ही बघून घ्या. तर आता पुढे आपण या व्हिडिओला सुरुवात करताना पहिल्यांदा याचं पोस्टिंग कुठे होतं याची माहिती आपण पहिल्यांदा बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर बघा हेडक्वार्टर जे आहे, एक मिनिट, जे हेडक्वार्टर आहे, हेडक्वार्टर कुठे आहे? हेडक्वार्टर म्हणजे काय, जे आयुक्तालय पुण्याला आहे तिथे तुमची पोस्टिंग होणार, आयुक्तालयात पोस्टिंग होणार. त्यानंतर दोन नंबरला कुठे होणार, तर आपण महिला व आपलं समाज कल्याण विभागात बघितलं आहे, विभागीय उपायुक्त कार्यालय आहेत. तशीच या डिपार्टमेंटची सुद्धा विभागीय उपायुक्त कार्यालय सहा विभागीय उपायुक्त कार्यालय आहेत. त्यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, आणि काही ठिकाणी महिला व बालविकास विभागाची भिक्षेकरी गृहे आहेत किंवा भिक्षागृहे म्हणतात त्याला, अशी आहेत. या ठिकाणी तुमचं पोस्टिंग होऊ शकतं, या चार ठिकाणी होऊ शकतं. हे खूप कमी आहेत, त्यामुळे ह्या तीन ठिकाणी तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. आता जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे जे ऑफिस आहे हे प्रत्येक जिल्ह्याला असतं मित्रांनो, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याला ही तुमची पोस्टिंग होऊ शकते. आता प्रमोशन या डिपार्टमेंटमध्ये सगळ्यात अट्रॅक्टिव्ह काय गोष्ट असेल तर ती प्रमोशनबद्दलची आहे. तर ते कसं आपण पुढे बघूयात. तर पहिल्यांदा बघा मित्रांनो, तुमची जी नियुक्ती असते ती ज्युनियर क्लर्क म्हणून होत असते, म्हणजे आत्ता ज्युनियर क्लर्क म्हणून एस सिक्सची तुमची नियुक्ती होणार. त्यानंतर तुम्हाला आठ ते दहा वर्षात सिनियर क्लर्क्स हे प्रमोशन मिळेल, त्यापेक्षा कमीच कदाचित. त्यानंतर सिनियर क्लर्कचं हेड क्लार्क हे प्रमोशन होतं. त्यानंतर हेड क्लार्कचं ओ एस म्हणजे ऑफिस सुप्रिटेंडंट हे प्रमोशन असतं. हे झालं जनरल प्रमोशन जे सात आठ सात आठ वर्षातनं सात आठ वर्षांनी होऊन जाईल. त्यानंतर आत्ता एक पॉझिटिव्ह एक एक आहे जे डिपार्टमेंटल एक्झाम आहे, जी मंत्रालयात असते ना ए एस ओसाठी, तशी इथे एक डिपार्टमेंटल एक्झाम असते. त्या एक्झामला कोण कोण एलिजिबल असतं, तर त्या एक्झामला सिनियर क्लर्क, ज्युनियर क्लर्क आणि काही हेड क्लर्कसुद्धा एलिजिबल असतात. तर ती कोणती असते, परिवीक्षा अधिकारी. परिवीक्षा अधिकारी जी आत्ता सरळ सेवा सरळ सेवा महिला व बालविकास डिपार्टमेंटची जी सरळ सेवा झाली आणि त्यात परिवीक्षा अधिकारी हे पद होतं, तर यातली काही पदं ही डिपार्टमेंटल एक्झाम थ्रू भरली जातात. त्यांच्यासाठी एस चौदाचं हे पद आहे, म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणतात. त्यांच्यासाठी पाच वर्षे कंप्लीट झाल्यानंतर जे सिनियर क्लर्क किंवा ज्युनियर क्लर्क कॅडरचे कर्मचारी आहेत ती ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन पाच ते सहा वर्षात डायरेक्ट परिवीक्षा अधिकारी होऊ शकतात. त्यावेळा जर जाहिरात आली तर ही विभाग परीक्षा घेत असतं. त्यामुळे ही एक थेट संधी एस चौदावर जाण्याची या डिपार्टमेंटमध्ये आहे. त्यानंतर हेड क्लार्क आणि ओ एसचं नाही, पण हेड क्लार्कचं प्रमोशनसुद्धा परिवीक्षा अधिकारी काही काळांनी होतं असं मला कळालेलं आहे. हे प्रमोशनचं सगळ्यात अट्रॅक्टिव्ह हे डिपार्टमेंटल एक्झामचा जो विषय आहे परिवीक्षा, एक मिनिट, परिवीक्षा अधिकारी होण्यासाठी जो डिपार्टमेंटल एक्झामचा पर्याय आहे तो या बाबतीत खूप फायद्याचा किंवा फास्ट प्रमोशनचा म्हणता येऊ शकतो, जे एस चौदा तुम्हाला प्रमोशन देऊन जाईल. हे झालं पोस्टिंगबद्दल. त्यानंतर आता या डिपार्टमेंटमध्ये जास्त काय सांगण्यासारखं मित्रांनो तसं नाही आहे. आता डायरेक्ट आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टी घेऊयात. जर पॉझिटिव्ह गोष्टी आपण कन्सिडर केल्या तर सगळ्यात मोठी पॉझिटिव्ह गोष्ट प्रमोशनची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट पॉझिटिव्हची कोणती म्हणताय म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम आहे.
आता ही माहिती मी का दिली तुम्हाला, हे मला मी माझे एकटे मित्र आहेत जे वरिष्ठ निरीक्षक नाही कुठल्या पोस्टवर होते ते, संरक्षण अधिकारी, संरक्षण अधिकारी गट क या पोस्टवर होते, त्यांच्याशी बोलून मी ही माहिती घेतलेली आहे. प्रमोशन डिपार्टमेंटला एक्झाम असतं हे माहीत आहे, माहिती आहे, त्यांच्याकडे ही माहिती मिळाली म्हणून तुम्हाला मी दिलेली आहे. त्यानंतर दोन नंबरला ह्याचा पॉझिटिव्ह पॉईंट कोणता आहे, जिल्ह्याला तुमचं पोस्टिंग होऊ शकतं, म्हणजे असं नाही आहे. त्यानंतर तीन, बदली ऑल महाराष्ट्र आहे, त्यामुळे आत्ता जरी तुमची दुसऱ्या जिल्ह्यात झाली तरी तुमचं नंतर बदली करून तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यात येऊ शकता. हे झाले पॉझिटिव्ह पॉईंट. थोडेसे निगेटिव्ह पॉईंट काय म्हण म्हणता येईल की जर तुमचं जिल्ह्याला पोस्टिंग असेल, जिल्हा स बालविकास अधिकारी, तर तुम्हाला काम कामाचा लोड थोडा असतो, म्हणजे काम असतं. त्यानंतर निगेटिव्ह पॉईंट कुठला म्हण निगेटिव्ह पॉईंट कुठला म्हणता येईल, तर निगेटिव्ह पॉईंट यात तसं दुसरा कुठला नाही आहे, कामाचा ताण एकच आहे, अभ्यासासाठी थोडा वेळ कमी मिळू शकतो तुम्हाला, सतत तुम्ही बिझी असता कामामध्ये, ह्या थोडंसं निगेटिव्ह म्हणता येईल, बाकी याच्यात काही निगेटिव्ह गोष्टी नाही आहेत. अशा पद्धतीनं आपण हे महिला व बालविकास आयुक्तालय जे आहे त्याबद्दल ही माहिती घेतलेली आहे, पोस्टिंग आणि प्रमोशनबद्दलची. त्यानंतर मित्रांनो पहिल्यांदा आता पुढचं प्राधिकरण म्हणजे याच व्हिडिओमध्ये मी घेणार आहे, कारण हा व्हिडिओ एका प्राधिकरण सात मिनिटाचा झाला आहे आणि पुढचं प्राधिकरण एवढं काही जास्त माहिती असलेलं नाही आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ घ्यायला लागलो. मित्रांनो इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मित्रांनो हा जो विभाग होता तो आधी सामाजिक न्याय किंवा हे जो विभाग आहे इथं बघा समाज कल्याणचा, ह्याच्यात नाही, समाज कल्याणचा सामाजिक न्याय विभाग त्यांच्या अंतर्गत पहिल्यांदा काम करायचे. त्यामुळे आत्ता हे इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय हे वेगळं झालेलं आहे समाज कल्याण विभागापासून. त्यामुळे त्यामुळे या विभागाची खूप माहिती त्यांच्या वेबसाईट अजून अजून इवन वेबसाईटसुद्धा डेव्हलप नाही आहे या विभ संचालनालयाची, त्यामुळे तिथे खूप माहिती आहे अशातला भाग नाही. दुसरी गोष्ट, मी माहिती जितकी घेतली किंवा घ्यायचा प्रयत्न केला तर सद्यस्थितीला इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे इथे हेडक्वार्टरलाच हे वेगळं केलेलं आहे. अजून याचा विस्तार जिल्हा लेवलला होण झालेला नाही, तो होणे प्रस्तावित आहे, परंतु भविष्यात हा विस्तार होणार आहे की जिल्हा लेवलला जिल्हा समाज बहुजन विकास कल्याण अधिकारी जी गट ब ची अराजपत्रित की राजपत्रित पोस्ट होती ना आता एम पी एस सीनं घेतली, त्या बरेच जण आपल्यापैकी झाले, त्या पोस्टमुळे त्या पोस्टचं जिल्हाधिकारी जिल्हा लेवलला कार्यालय काढायचं चाललेलं आहे, त्यामुळे तुमची पोस्टिंग जिल्ह्याला होऊ शकते. सद्यस्थितीला संचालनालय पुण्याला पोस्टिंग होईल अशी मला माहिती मिळालेली आहे. त्यानंतर जिल्ह्यालासुद्धा होऊ शकते, काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये चार्ज दिलेला आहे तिथेसुद्धा तुमची पोस्टिंग होईल, आस्थापना तयार केलेली गेलेली आहे. त्यामुळे या डिपार्टमेंटची जास्त इत्यंभूत माहिती मला काय सध्या तरी नाही आहे. याचं प्रमोशन तेच आहे, ज्युनियर क्लर्क, सिनियर क्लर्क म्हणजे वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, त्यानंतर हेड क्लार्क, हेड क्लार्क, आणि हेड क्लर्क झाल्यानंतर ओ एस हे त्यांचं प्रमोशन आहे. इतर काही डिपार्टमेंटल एक्झाम वगैरे असतील तर त्याची मला माहिती मिळाली नाही. हे पुण्यात संचालनालय आहे, तुम्ही पुण्यात व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर इंटरनेटवर तुम्हाला नंबर मिळेल, तुम्ही ही माहिती घेऊ शकता. त्यांना माहिती विचारताना जर तुम्ही सांगितलं की मला कुठं जागा रिक्त आहेत सांगा, तर ते तुम्हाला अशी सहज माहिती देणार नाहीत जागा रिक्त आहेत, कारण त्या बऱ्याच गोष्टी असतात, बदली वगैरे ह्या गोष्टी बऱ्याच असतात, कारण कशा रिक्त झाल्यात, काय झालेत, किंवा काही ठिकाणी कामाचा ताण असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांना पाठवावं लागतं, पण एखाद्या ठिकाणी कामाचा ताण नाही आहे तरी जागा रिक्त राहिली तरी चालू शकतं, अशा डिप अशा गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही फक्त एवढंच विचारायचं की माझं पोस्टिंग कुठे होऊ शकेल, म्हणजे टेंटेटिव्हली सांगा म्हणायचं, मला काय एक्झॅक्ट इथेच द्या किंवा मी त्या मागणीसाठी करत नाही आहे, असं असं तुम्हाला ते फोन केल्यानंतर माहिती मिळून जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओमध्ये जास्त व्हिडिओ काय खूप मोठा नाही आहे, दहा मिनिटाचा व्हिडिओ बनलेला आहे. आपण आज दोन प्राधिकरणांची माहिती घेतलेली आहे. पहिल्या माहिती पहिल्या प्राधिकरणाची माहिती इत्यंभूत आहे, दुसऱ्या प्राधिकरणाची माहिती आपण थोडक्यात घेतलेली आहे. अशा पद्धतीने सर्व ऑलमोस्ट प्राधिकरणं संपलेली आहेत मित्रांनो. आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आणि अजून काही एक दोन तीन प्राधिकरणाचे व्हिडिओ जर मला शक्य झाले तर मी बनवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, काही शंका असेल तर कमेंटमध्ये टाका. मित्रांनो, प्राधिकरण निवडताना खूप काळजीपूर्वक निवडा आणि तुम्हाला तुमच्या आवडीचे प्राधिकरण मिळावे ही आज सदिच्छा. आपण इथे थांबूयात. धन्यवाद.